नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण मागील काही दिवसांपासून कर्करोगाशी झुंज देणाऱ्या एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याचे आता निधन झाले आहे. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचे निधन झाले आहे. विजय कदम यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. विजय कदम हे गेल्या दीड वर्षापासून कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी दोन वाजता अंधेरी येथील स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. विजय कदम यांनी चष्मे बहादर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू फसलं, आम्ही दोघे राजा राणी अशा चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या होत्या. विजय कदम यांच्या निधनामुळे अवघ्या मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. विजय कदम यांनी अनेक मराठी चित्रपटे, नाटकांमध्येही अजरामर भूमिका साकारल्या. याशिवाय काही मालिकांमधूनही ते प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. त्यामुळे ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांच्या निधनाने आज संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.